नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर लवकरच एक नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत अभिनेते अजय पुरकर हे आपल्याला खलनायकाच्या भूमिकेतून दिसणार आहे, तर अभिनेत्री नेहा नाईक ही मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे. स्टार प्रवाहच्या नशीबवान या मालिकेचा नायक कोण असणार आहे याकडे सर्व प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीने अभिनेत्री नेहा नाईक हा नवा चेहरा प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. नेहा नाईक हिची ही पहिलीच मालिका आहे, त्यामुळेच या मालिकेचा नायक प्रसिद्ध अभिनेता असणं फार गरजेचं आहे. अनेकांना या प्रोमोवर प्रेमाची गोष्ट फेम अभिनेता राज हसनाळे या मालिकेचा नायक असल्याचं म्हटलं आहे. स्टार प्रवाह वाहिनी तेच तेच कलाकार परत आणत असतात हे आपल्याला माहीत आहे. मात्र काही सोशल मीडिया पेजेसने दिलेल्या माहितीनुसार फुलाला सुगंध मातीचा फेम हर्षद अतकरी हा प्रमुख भूमिकेत असणार आहे. राज की हर्षद हे येणाऱ्या नव्या प्रोमोमधूनच आपल्याला कळेल की या मालिकेचा नायक कोण आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं, कोणता अभिनेता नायकाच्या भूमिकेत असायला हवा ते नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.